हॅलो फ्रेंड्स, मी आहे Radiant_Suryansh आणि आज मी तुमच्यासाठी अजून एक महत्त्वपूर्ण मुद्द्यावर माहिती घेऊन आलो आहे. आणि आजचा मुद्दा आहे शेअर मार्केट, शेअर बाजार. तुम्ही शेअर बाजारबद्दल भरपूर माहिती ऐकली असेल आणि आता कोरोनाच्या काळात शेअर बाजारबद्दल लोकांचा खूप इंटरेस्ट निर्माण झाला आहे, खूप आवड निर्माण झाली आहे. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच जणांचे रोजगार गेले आहेत, जे व्यवसाय करत होते त्यांचे व्यवसाय बंद झालेत, अशा अनेक प्रकारची कारणं आहेत. त्यामुळे ह्या गोष्टींकडे आता लोक आकर्षिले जात आहेत. त्याचं कारण याच्यामध्ये तुम्हाला कुठच्याही प्रकारचं सेटअप लागत नाही, कुठच्याही प्रकारचं दुकान किंवा कुठे तुम्हाला च-, जाऊन काम करायचं नाही, अशा बऱ्याच गोष्टी. इथे तुम्ही स्वतःच स्वतःचे मालक आहात. तुम्ही जे डिसिजन्स घ्याल, जे तुम्ही निर्णय घ्याल त्याचे, त्याचा प्रॉफिट किंवा लॉस तुम्हालाच मिळेल. पण तत्पूर्वी मी शेअर मार्केटबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती देतो की शेअर मार्केट म्हणजे काय आहे, त्याचा वापर का करावा, त्याच्याबद्दलच्या स-, गैरसमजुती काय आहेत, त्याच्याबद्दल भीती कुठच्या प्रकारची निर्माण केली आहे, शेअर मार्केट म्हणजे जुगार आहे का, शेअर मार्केट म्हणजे शेअर मार्केटमध्ये फायदा होतो का, शेअर मार्केटमध्ये तोटा होतो का, शेअर मार्केट वर चढले असता फायदा होतो आणि शेअर मार्केट पडले असता तोटा होतो, हे कितपत सत्य आहे. अशा सर्व प्रकारच्या समज गैरसमजांना मी या व्हिडिओद्वारे क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. तर चला आपण शेअर मार्केटबद्दल माहिती जाणून घेऊया. तर share market, what is share market? Share market म्हणजे काय किंवा भारतीय शेअर बाजार म्हणजे काय? तर त्यापूर्वी आपण त्याचा इतिहास समजून घेऊया. बी एस सी म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, आशिया खंडातील पहिला स्टॉक एक्सचेंज, ज्याची स्थापना अठराशे पंच्याहत्तरमध्ये झाली. भारत स्वतंत्र झाल्यानंतर Securities Contract Agreement Act nineteen fifty सिक्सच्या अंतर्गत मान्यता मिळालेला हा देशातील पहिला स्टॉक एक्सचेंज आहे. बी एस सी म्हणजे बेसिकली बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, जो आपण नॉर्मली ऐकतो, आणि बी एस सीला मुंबई शेअर बाजार असे पण म्हणतात. त्याची सुरुवात अठराशे पन्नास साली झाली, मुंबईमध्ये एका वट वटवृक्षाखाली झाली. बी एस सीची स्थापना अठराशे पंच्याहत्तरमध्ये नेटिव्ह स्टॉक ब्रोकर असोसिएशन म्हणून केली गेली, ज्याला नंतर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असे नाव देण्यात आले. तर हा त्याचा थोडाफार इतिहास समजून घेणे गरजेचे होतं. त्याच्यानंतर आपण वळूया की शेअर मार्केट म्हणजे नक्की काय. शेअर मार्केटची माहिती कॉमर्स म्हणजे जे वाणिज्य शाखेमध्ये ज्यांनी शिक्षण घेतलंय त्या लोकांना दहावीनंतरच्या त्यांच्या शिक्षणामध्ये हा महत्त्वाचा भाग असतो की शेअर मार्केट म्हणजे कंपन्यांबद्दल माहिती वगैरे त्यांना ही पूर्ण माहिती असते. म्हणजे श शक्यतो वाणिज्य आणि कॉमर्स शाखेतील जी शिक्षण घेतले आहे ज्यांनी, त्यांना हा टॉपिक समजणे खूप इझी जाईल. पण त्यावेळी आपल्याला कळत नसतं की आपण हे काय शिकतोय, हे शेअर मार्केट म्हणजे एक्झॅक्टली काय. पण जेव्हा जसजसे आपण मोठे होत जातो आणि आजूबाजूला आपल्याला अशा परिस्थिती दिसतात तेव्हा आपल्याला समजतं की आपण काय शिकत होतो. ओके, तर आपण शेअर मार्केटचा अर्थ समजून घेऊया. शेअरचा अर्थ आहे भाग. शेअर बाजार किंवा शेअर मार्केटमध्ये शेअर विकत घेणे म्हणजे कोणत्याही कंपनीचा भाग विकत घेणे हो. म्हणजे कुठचाही शेअर आपण विकत घेतला म्हणजे त्या कंपनीचा आपण एखादा भाग विकत घेतला आहे. म्हणजे एखाद्या कंपनीचे शंभर शंभर भाग असतील आणि त्याच्यातला तुम्ही दोन भाग घेतले तर तुम्ही दोन टक्के त्याचे भागीदार झालात. मालक नाही, तुम्ही भागीदार झालात. यात गुंतवणूकदार काही पैसे कंपनीला देतो, त्या बदल्यात कंपनी त्याला हिस्सेदारी देते. जर कोण्या एका कंपनीचे शंभर शेअर्स आहेत आणि तुम्ही त्यातील एक शेअर विकत घेतला तर त्या कंपनीचे तुम्ही एक टक्के हिस्सेदारी होऊन जाते. आणि जर भविष्यात कंपनीला फायदा झाला तर कंपनीच्या शेअर्सचे भाव वाढतात व जर त्या काळात तुम्ही शेअर्स विकत घेतले असतील तर तुम्हाला नफा मिळतो. म्हणजे एखाद्या समजा कंपनीची आजची प्राइस आहे एखाद्या शेअर्सची त्यांची शंभर रुपये आहे आणि तुम्ही एक बा एक घेतला शेअर किंवा एक भाग घेतला असं काही आपण बोलूया, आणि तो समजा उद्या दोनशे रुपयाने शेअर झाला तर तुम्हाला तो प्रॉफिट ते लोक शेअर करतात. अशा प्रकारे तुम्हाला नफा मिळतो. शेअर मार्केटच्या मदतीने सामान्य मनुष्यसुद्धा मोठमोठ्या कंपनींमध्ये हिस्सेदारी मिळवू शकतो. परंतु शेअर मार्केटमध्ये एक अशी जागा आहे जिथे बरेच लोक पैसे कमवतात व बरेच लोक पैसे गमवतात सुद्धा. शेअर मार्केटमध्ये आर्थिक जोखीम असते, म्हणून लो नवीन लोकांना लॉंग टर्म ट्रेडिंग करण्यासाठी सल्ला दिला जातो. आपण पुढे लॉंग टर्म ट्रेडिंग काय असते हे समजून घेऊ. जे लोक जोखीम घ्यायला तयार असतील त्यांनीच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला हवी. तर मित्रांनो, जोखीम कशामध्ये नाही आहे? आपण जॉब करतो त्याच्यामध्ये जोखीम आहे, उद्या जॉब नसला तर. आपण बिझनेस, फिजिकली बिझनेस जो करतो म्हणजे प्रोडक्ट बिझनेस जो करतो त्याच्यामध्ये पण धोका आहे. मग या ठिकाणी पण त्या प्रकारचाच जो धोका आहे, कारण इथे आपला डायरेक्ट इनडायरेक्ट पैसा लागतो. भारतात प्रामुख्याने दोन स्टॉक एक्सचेंज मार्केट आहेत. एक बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ज्याला बी एस सी म्हटले जाते आणि बी एस सीचा इंडेक्स सेन्सेक्स असतो ज्यात तीस कंपन्या असतात, आणि दुसरे आहे नॅशनल स्टॉक एक्सचेंज ज्याला एन एस सी पण म्हटले जाते, एन एस सीला निफ्टी निफ्टी असं म्हणतात, ज्याच्यामध्ये पन्नास कंपन्या असतात. निफ्टी आणि सेन्सेक्समुळे लक्षात येते की ज्या कंपन्या टॉप फिफ्टी किंवा टॉप थर्टीमध्ये आहेत त्या कशा पद्धतीने कार्य करतात आणि जर कंपनीचे चांगले काम करत असेल तर त्याचा सरळ प्रभाव शेअरच्या किमतीवर पडतो. आणि जसा समजा ह्या कंपन्यांमध्ये रिलायन्स असेल, रिअल चांगल्या प्रकारे काम करत असेल तर शेअर मार्केटसुद्धा त्या प्रकारे तुम्हाला मुवमेंट दाखवेल. शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट कस्टमर टू कंपनी म्हणजे ग्राहक ते कंपनी व्यवहार होत नाही. जर तुम्हाला शेअर विकत घ्यायचे असेल तर त्यासाठी सर्वात आधी एक शेअर ब्रोकर म्हणजे शेअरची खरेदी विक्री करणारा दलाल तुम्हाला आवश्यक आहे. शेअर दलाल हा त्याचे कमिशन काढून कोणत्याही व्यक्ती आणि कंपनीचे शेअर खरेदी आणि विक्री करण्याचे काम करतो. शेअर बाजारात ब्रोकर स्टॉक एक्सचेंजचे सदस्य असतात आणि त्यामुळे फक्त ते स्टॉक खरेदी विक्री करू शकतात. पण आताच्या ऑनलाईन जगात तुम्ही देखील घरबसल्या आपल्या मोबाईलच्या सहाय्याने स्टॉक विकत घेऊ शकता. यासाठी तुम्ही वेगवेगळ्या मोबाईल ॲप्लिकेशन आणि वेबसाईटचा वापर करू शकता. खूप सारे मोबाईल ॲप्लिकेशन सुरुवातीला कोणताही ब्रोकरेज न घेता शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची तुम्हाला सुविधा देतात. म्हणजे आता सध्या कसं आहे की तुमच्याजवळ मोबाईल एवढे चांगले चांगले आलेत किंवा लॅपटॉप आहे किंवा पी कम्प्युटर आहेत, त्याच्याद्वारे तुम्ही घर बसल्या शेअर मार्केटबद्दल माहिती मिळवू शकता किंवा शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करू शकता. आणि त्याच्यासाठी खूप साऱ्या वेबसाईट पण आहेत, त्याची पण आम्ही माहिती तुम्हाला देणार आहोत, पण ते पुढच्या वेळी. आजच्यासाठी शेअर मार्केट म्हणजे काय हे समजून घेणे गरजेचं आहे. तर शेअर बाजारासाठी काय पात्रता आवश्यक आहे? तर मित्रांनो, पहिली, शेअर मार्केटसाठी कोणत्याही शिक्षणाची अट नाही. जर तुम्ही सर्वसाधारण साक्षर आहात, म्हणजे तुम्हाला इंग्लिश थोडंफार येत आहे किंवा थोडीशी शिकलेले आहात, तरी तुम्ही या शेअर मार्केटमध्ये भाग घेऊ शकता. आणि हे असे एकमेव क्षेत्र आहे जिथे कोणत्याही शिक्षणाची अट नाही. पण इथे माहिती घेणे किंवा शेअर मार्केटबद्दल पूर्ण माहिती घेणे खूप गरजेचं आहे, कारण इथे पैसा गुंतवला जातो तर त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असणे गरजेचं आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी काय आवश्यक आहे? तर शेअर मार्केटमध्ये कोण गुंतवणूक करू शकतो तर आणि काय काय आवश्यकता आहे? शेअर मार्केटमध्ये विद्यार्थी गुंतवणूक करू शकतात, सिनियर सिनियर सिटीजन म्हणजे वरिष्ठ व्यक्ती गुंतवणूक करू शकतात, हाऊसवाईफ गुंतवणूक करू शकतात, म्हणजे जे कामाला वगैरे जातात ते पण गुंतवणूक करू शकतात. कोणीही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकतो. पण ही गुंतवणूक करताना तुम्हाला जसं आता बँकेचे व्यवहार करताना तुम्हाला बँक अकाउंट लागतं, त्याप्रमाणे शेअर मार्केटचं जर तुम्हाला ट्रेडिंग करायची असेल तर तुम्हाला डीमॅट अकाउंट लागतं. डीमॅट अकाउंट म्हणजे जसं की हे बँकसारखंच आहे. यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये शेअर येतात, ट्रेड आणि शेअर विकले जातात, म्हणजे ती ट्रेडिंग केली जाते. त्यासाठी हे डीमॅट अकाउंट आवश्यक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे एक भांडवल, म्हणजे एक ठराविक अमाऊंट पाहिजे, म्हणजे एक ठराविक तुमच्याकडे काय बोलतात त्याला आपण बोलू शकतो एक कॅपिटल पाहिजे की मी इथे एवढे पैसे गुंतवू शकतो, ज्याचा तुमच्या दैनंदिन जीवनावर काही परिणाम होणार नाही. म्हणजे ते पैसेचा जरी तुम्हाला तोटा झाला तरी तुमच्या दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होणार नाही, याची काळजी घेणे आवश्यक आहे. आणि जोपर्यंत पूर्ण माहिती तुम्हाला येत नाही तोपर्यंत तुम्ही मोठ्या प्रमाणात रिस्क घेऊ नका. आणि शेअर मार्केटबद्दल पूर्ण माहिती घेणे खूप आवश्यक आहे. आणि ती माहिती कुठ कुठच्या प्रकारची घ्यायची ते पण आम्ही तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगू. शेअर मार्केटबद्दल चुकीची माहिती किंवा भीती. शेअर बाजार म्हणजे जुगार, सट्टा अशी शिलकी विशेषणं देऊन या व्यवसायात मुलांना न येऊ देण्यासाठी वेळोवेळी खच्चीकरण केले. जशी आपली नजर असते तसेच आपल्याला दिसते, म्हणून त्यांनी शेअर बाजाराला जुगार म्हटले, कारण त्यांना फक्त जुगारच दिसला. वरवरची उथळ माहिती घेऊन त्वरित स्वतःचे निष्कर्ष काढून त्याला लगोलग बदनाम करण्यात बऱ्याच जणांनी शुराई मानली. मराठीत दलाल, दलाली या शब्दांना हलक्या दर्जाची उपमा मानली जाते. कदाचित याचमुळे दलाल स्ट्रीटला मनात कधी मनाचे स्थान मिळाले नाही. जेवढी होईल तितकी निर्भत्सना केल्याने एका एक पिढीचे नुकसान केले. आता पन्नास आणि साठीची पिढी आत्मनिर्भर झाल्यावर बऱ्यापैकी शेअर बाजारात पैसा गुंतवू लागली आहेत, ज्याची गोड फळे त्याच्या मुलांना चाखायला मिळतील. तर मित्रांनो, शेअर मार्केटबद्दल शेअर हा जुगार आहे, सट्टा आहे, अशा अनेक प्रकारची भीती प्रत्येकाच्या मनात निर्माण केली गेली आहे. शेअर मार्केटमध्ये जुगार आहे असं आपण म्हणू शकतो, पण आपण कुठच्या लेवलला खेळतो, काय करतो याच्यावर निर्भर निर्भर आहे. जर आपण एखादी गोष्टी आवश्यकतेपेक्षा जास्त तिचा वापर केला किंवा आवश्यकतेपेक्षा त्या त्याचा आपण दुरुपयोग केला तर ती आपल्यासाठी घातक असते. त्याप्रमाणे पॉझिटिव्ह जसे आपल्याला फळं भेटतात तसे निगेटिव्ह फळं पण भेटतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती घेऊन व्यवस्थित सल्ले घेऊन भाग घेणे आवश्यक आहे. पण शेअर मार्केटमध्ये तुम्हाला भाग घेणे खूप गरजेचं आहे, कारण इथे कोणत्याही प्रकारचं तुम्हाला रिस्ट्रिक्शन नसतं, म्हणजे कोणत्याही प्रकारचं तुम्हाला बॉस नसतो किंवा कुठे तुम्हाला टाईम लिमिट नसते. तर म्हणजे तुम्ही स्वतःचे मालक असता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एक छोट्या प्रमाणात भांडवलावर पण याची सुरुवात करू शकता. मिनिमम पाचशे रुपयापासून पण तुम्ही शेअर मार्केटमध्ये भाग घेऊ शकता. त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या ट्रेडिंग आहेत, त्या पण आपण पुढे पुढे काही भागांमध्ये समजून घेऊ. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे खूप खूप म्हणजे खूप लोकांच्या मनामध्ये आहे. मी सर्व म्हणजे बऱ्याच लोकांना जेव्हा भेटतो तेव्हा त्यांना शेअर मार्केटबद्दल विचारतं, शेअर मार्केट वर गेले तर फायदा होतो, अरे मार्केट कधी पण पडू शकतं आणि मार्केट पडलं तर तोटा होतो, तर मार्केटबद्दल बाबा खूप भीती वाटते, तिथे लॉस भरपूर आहे, असे बऱ्याच लोकांचा समज आहे. तर पहिले हे जाणून घेऊया की शेअर मार्केट बरोबरचे हे जे मत आहे ते बरोबर आहे, हे अर्धवट पण अर्धवट सत्य आहे. शेअर मार्केटबद्दल पूर्ण माहिती नसलेल्या लोकांनी अशी मतं मांडून लोकांच्या मनात भीती आणि गैरसमज निर्माण केला आहे. खरं तर शेअर मार्केटमध्ये मार्केट वर जाऊ दे किंवा मार्केट खाली जाऊ दे, तुम्हाला पैसा कमवता येतो आणि त्यासाठी शेअर मार्केटमध्ये सेल आणि बाय असे दोन्ही पर्याय असतात. म्हणजे मार्केट वर गेले तर त्याला बाय असे म्हटले जाते आणि मार्केट खाली गेले तर त्याला सेल असे म्हणजे म्हणजे मार्केट घसरते आणि मार्केट उतरते. पण या दोन्ही साईडला तुम्ही कमवू शकता. असं काहीच नाही की मार्केट वर गेले तरच तुम्ही पैसे कमवाल आणि मार्केट खाली गेले तर तुम्ही पैसे गमवाल, असं काही नाही. तुम्ही कुठच्या साईडला ट्रेड करता हे महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठीच तुम्हाला पूर्ण माहिती घेणे गरजेचं आहे. आणि आता ही कन्सेप्ट तुम्हाला मी एकदा समजावून सांगतो की ही कन्सेप्ट काय आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये बाय आणि सेल कन्सेप्ट काय आहे हे मी आज इथे तुम्हाला समजावून सांगतो. आणि ही कन्सेप्ट समजून घेणे का आवश्यक आहे? जो गैरसमज आहे की मार्केट चढल्यावर प्रॉफिट होतो आणि मार्केट उतरल्यावर त्याचा लॉस होतो, तर तो गैरसमज दूर करण्यासाठी ही कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी मी हे एक तुम्हाला उदाहरण देतो की हे एक ॲपलचं युनिट आहे, त्याची प्राइस आता शंभर रुपये आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की त्याची प्राइस उद्या परवा एकशे वीसने होऊ शकते, एकशे पंचवीसने होऊ शकते, म्हणजे तुमचा असा अंदाज आहे की याची प्राइस वाढू शकते. तर शेअर मार्केटमध्ये तुम्हाला बाय असा ऑप्शन असतो की तुम्ही हा अंदाज वर्तवू शकता की याची प्राइस वाढणार आहे. मग तुम्ही आज या शंभर या प्राइसला एक युनिट हे खरेदी केलं, तुम्ही शंभर करू शकता, म्हणजे तुमच्याकडे जसं कॅपिटल आहे तसं तुम्ही इथे इन्व्हेस्ट करू शकता. पण तुम्ही एक युनिट खरेदी केलं शंभर रुपयाला आणि उद्या त्याची प्राइस एकशे वीस झाली तर तुम्हाला मिळणारा फायदा हा वीस रुपये आहे. शंभर रुपये तुमची इन्व्हेस्टमेंट आणि हे वीस रुपये, म्हणजे तुम्हाला तुमच्या चढत्या क्रमाने लावलेल्या याच्यावरती पैसे वीस रुपये प्रॉफिट भेटला. त्याप्रमाणेच तुम्हाला असं वाटतंय, अरे यार आज शंभर रुपयाला ॲपल, उद्या त्याची प्राइस ऐंशी होऊ शकते, तर आता मी कसे काय ट्रेडिंग करू, मला तर माहिती आहे की प्राइस वाढल्यावरच प्रॉफिट होतो, म्हणजे शेअर मार्केटवर गेल्यावरच प्रॉफिट होतो. पण असं नाही आहे. जर तुमचा अंदाज असा आहे की उद्या मार्केट घसरणार आहे, उद्या ॲपलची प्राइस ऐंशी होणार आहे, तर तुम्ही यावरती ह्या शंभर रुपयाच्या प्राइसवरती या ॲपलच्या एका युनिटला सेल करू शकता. आणि समजा त्या ॲपलची प्राइस एटी रुपीज झाली तर तुम्हाला होणारा फायदा हा वीस रुपये आहे. म्हणजे तुम्ही एखादं युनिट सेल पण करू शकता आणि बाय करू शकता. म्हणजे कन्सेप्ट अशी आहे की तुम्ही म्हणजे तुमचा जो अंदाज असेल तो बरोबर निघाला तर तुम्हाला प्रॉफिट होऊ शकते. म्हणजे मार्केट चढू दे अगर उतरू दे, तुम्हाला एंट्री घेणं आणि एक्झिट करणं गरजेचं आहे. आणि ती एंट्री तुम्ही कुठे घेता आणि कधी घेता आणि कशी घेता यासाठी तुम्हाला अभ्यास आणि पूर्णपणे माहिती घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की ही कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल. अजून काही तुमच्या शंका असतील आणि समस्या असतील तर त्या आम्हाला आमच्या comments बॉक्समध्ये टाका, आम्ही त्या नक्की दूर करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डीमॅट अकाउंट म्हणजे काय आणि त्याचा वापर कसा करतात, त्यासाठी कोणत्या ब्रोकर्स चांगले आहेत किंवा कोणत्या प्रकारचे ॲप आपण वापरू शकतो याबद्दल पूर्ण माहिती आम्ही देऊ. तसेच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी माहिती मिळवण्यासाठी कोणत्या प्रसिद्ध वेबसाईट आहेत, न्यूजपेपर बघितले पाहिजेत, फंडामेंटल स्टडी म्हणजे काय, पेपर ट्रेडिंग म्हणजे काय, अशा भरपूर साऱ्या कन्सेप्ट मी तुम्हाला पुढे सांगेल. तसेच स्ट्रॅटेजीज म्हणजे काय, ट्रेडिंग कोणकोणत्या प्रकारचे असतात, अशी असंख्य माहिती आम्हा आम्ही तुम्हाला पुरवू. पण या व्हिडिओला तुम्ही चांगला प्र प्रतिसाद देणं आवश्यक आहे. त्याच्यावरती आम्ही दुसरा व्हिडिओ बनवूच. Thank you, bye bye.